दाखवलाच तरी चालते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं कोल्हापुरी केडीमध्ये. केडी आज आलेली आहे इचलकरंजी या ठिकाणी. माझ्या पाठीमागे जी बघता ही भव्य देवीची जी गर्दी दिसायला आली तुम्हाला, ही काही कुठली यात्रा नव्हे तर काय नाही, तर ही आहे इचलकरंजी नगरपालिकेच्या शेजारी असलेली एक बाग, ज्या बागेचं नाव आहे राणी बाग. त्या ठिकाणी असणारी ही खाऊ गल्ली. आता ह्या खाऊ गल्लीचं एक वैशिष्ट्य आहे जे तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की इथं ज्या पण काही वस्तू आहेत म्हणा, भेळ म्हणा, मंचुरियन म्हणा, नूडल्स म्हणा, राईस म्हणा, चायनीज म्हणा किंवा आंबोळी म्हणा, त्यानंतर ॲपे, इवन ॲपेसुद्धा, यातले कोणतेही आयटम जर इथं घ्यायला गेलात तर ते सगळे आयटम मिळतात इथं फक्त दहा रुपयामध्ये. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत. आणि जर
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मी कारण तुम्हाला का मी असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतोय.